नमस्कार मित्रमैत्रिणींनो, संतोषीज रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. नवरात्रनिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सध्या नवरात्रीचे उपवास चालू आहेत, त्यानिमित्ताने मी तुम्हाला भगरीच्या पिठापासून दोन पदार्थ आज करून दाखवणार आहे, बटाटा वडा आणि दह्याची कढी. बघू शकता अशा प्रकारे आता रेसिपीला आपण सुरुवात करणार आहोत. चला तर कढीसाठी साहित्य बघू. हिरवी मिरची, आलं आणि एक मोठी अर्धी वाटी दही घेतलेलं आहे मी. हिरवी मिरची आणि आलं मिक्सरमध्ये पाणी टाकून छान बारीक पेस्ट करून घ्यायची. पेस्ट काढून घेतल्यानंतर त्यातच आपण दही पण व्यवस्थित थोडं फिरवून घ्यायचं, म्हणजे त्यातले गुठाळ्या निघून जातात. आणि आता आपण जसं बेसन पीठ टाकतो आपण कढीमध्ये, त्याप्रमाणे मी इथे थोडेसे भगरीचे पीठ टाकून करणार आहे कढी. मी भगर अशा प्रकारे दळून आणलेली होती, बघू शकता. एक चमचा मी भगरीचं पीठ त्यात टाकलेलं आहे. अशा प्रकारे छान मिक्स झालेलं आहे. चला तर कढई तापवायला ठेवली होती, त्यात तूप टाकून घ्यायचं आणि आपण केलेलं वाटण टाकायचं, हिरवी मिरची आणि अद्रकचं. इथे तिखट आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडं झणझणीतच छान लागते ही कढी. बघू शकता छान तेल सुटेपर्यंत पेस्ट परतून घेतल्यानंतर मी त्यात ताक बारीक केलेले आपलं कढीचं बॅटर टाकून घेतलेलं आहे. मीठ टाकलं आहे आणि आपल्याला जशी लागते तशी घट्ट पातळप्रमाणे आपण पाणी टाकून घ्यायचं. याला छान उकळी आलेली आहे, बघू शकता. अशा प्रकारे दह्याची कढी भगरीचे पीठ टाकून तयार झालेली आहे. थोडं काहीतरी वेगळं असं खावंसं वाटतं, त्यामुळे दाखवलेलं आहे, बघू शकता.
चला तर आता आपण बटाटा वड्याला सुरुवात करत आहोत. मी इथे बटाटे उकडून घेतलेले आहेत 3 बटाटे उकडून सोलून मॅश करून घ्यायचे हाताने. हिरवी मिरची बारीक केलेली, थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकायचं, मीठ टाकलं आहे मी इथे. उपवास असल्यामुळे इथे जिरे, कोथिंबीर मी काही वापरलेलं नाही आहे. आपण जर उपवासाला चालत असाल तर वापरू शकता. कढीलाही आपण जिरे वगैरे वापरू शकता. अशा प्रकारे मी त्याचे गोळे करून घेतलेले आहेत बटाट्याचे. इथे एक छोटी वाटी भगरीचं पीठ आणि अर्धी वाटीला थोडंसं जास्त राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे. त्यात मीठ टाकून घ्यायचं, लाल तिखट. यात आपण सोडा वगैरे काही टाकणार नाही आहे उपवासाला चालत नसल्यामुळे. आणि थोडं थोडं पाणी टाकून भिजवायचं, म्हणजे व्यवस्थित भिजवलं जातं. बघू शकता अशा प्रकारे थोडं घट्टसरच ठेवायचं, म्हणजे वड्यांना छान पीठ लागतं वरून. चला तर आता तळण्यासाठी तेल तापायला ठेवलेलं आहे. थोडंसं तेल गरम झाल्यानंतर मी यात थोडं एक चमचाभर टाकून घेतलं आहे, छोटा चमचा. छान मिक्स करून घ्यायचं. खाता सोडा वगैरे नसल्यामुळे यात तेल टाकल्याने छान होतात. आपण वड्यांचा आकार गोल अशा प्रकारे असं करू शकतो, जसं आपल्याला हाताने टाकू शकतो आपण. आणि चमच्याच्या साहाय्याने पण टाकू शकता. बघू शकता वडा किती छान कुरकुरीत झालेला दिसत आहे. छान लालसर होईपर्यंत वडे तळून घ्यायचे. खूपच छान वडे होतात हे. उपवासाला थोडंसं वेगळं काहीतरी. बघू शकता इथे मी चमच्यानं पण टाकून घेतले.
झटपट तयार होतात. आपल्याला तेच तेच भगर हे साबुदाण्याची उसळ खावीशी वाटत नाही उपासामध्ये. अशा प्रकारे थोडंसं करायचं काहीतरी. अशा प्रकारे मी सर्व वडे बटाटा वडा तळून झालेला आहे आपला सर्व. आता मी उरलेलं थोडंसं चटणीसाठी यात शेवसारखं बारीक काढून घ्यायचं आपण. बघू शकता अशा प्रकारे टाकून घ्यायचं. थोडं अजून पातळही केलं तर चालतं, पण मी काही केलेलं नाही आहे, तसंच केलेलं आहे. अशा प्रकारे थोडे कडक कुरकुरीत छान तळून घ्यायचे शेवसारखं करून. बघू शकता असं तळून थंड होऊ द्यायचं थोडं. आता मी हिरवी मिरची मधोमध कापून तळून घेत आहे वड्यांसोबत. तळून घेतल्यानंतर वरती काढल्यानंतर मीठ टाकायचं मिरचीवर. बघू शकता हे छान कुरकुरीत झालेले आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण केलेली थोडीशी कुरकुरीत शेव, भाजलेले शेंगदाणे आणि थोडंसं खोबरं, मीठ, लाल तिखट अशा प्रकारे हे सर्व मिक्सरमध्ये चटणी काढून घ्यायची. बघू शकता वड्यांसोबत खाण्यासाठी आपल्याला छान चटणी पण तयार झालेली आहे. अशा प्रकारे वडा तयार झालेला आहे. खूप छान वडे तयार होतात. तर आजचा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. दह्याची भगरीचे पीठ घालून केलेली कढी व भगरीच्या पिठाचे व राजगिऱ्याच्या पिठाचे बटाटा वडा कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास नक्की रेसिपी करून बघा.
म्हणजे निघले ते ऑफिसमधून घरी येत आहे.
थोडंसं खूप छान काहीतरी वेगळं खाण्यात येतं. आणि परत नवरात्रनिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
अशा प्रकारे वडा व कढी नक्की करून बघा तुम्ही. त्यासोबत अशा प्रकारे चटणी पण करून बघा. मिरचीवर पण मीठ टाकून घेतलं होतं नंतर मी. खूप अप्रतिम असा बेत आहे हा. धन्यवाद.